नमस्कार मी गोंधळ मी आता चालले फिरायला मला खूप जोर असते सुवाय है पण हे लिप उघडतच नाहीये उघडना

ये एनिमल ने पकड़ लिया पता मला सोडत नाही मुलास मसेजचा नाव आणि टाऊन देते बहुत चालाकी दी काय पैरी मेसेज करायला लागली गलगल किरवा लागला

सेकंड <tune in> <tune in> <tune in>